M S S news मध्ये आपले मनपूर्वक स्वागत. आता पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी. अशाच नवनवीन घडामोडी पाहण्याकरिता आपल्या एम एस एस न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा, तसेच अनेकांना ग्रुपमध्ये फॉरवर्ड करा व बेल आयकॉन प्रेस करून सदस्य.
बेलापूर येथील गौसे आजम सेवाभावी संस्था यांचे फलकाचा उद्घाटन माजी उपसभापती अभिषेक पाटील खंडागळे यांच्या हस्ते करण्यात आला. तसेच सेवाभावी संस्था महाराष्ट्र राज्य बेलापूर बुद्रुक तालुका श्रीरामपूर जिल्हा अहिल्यानगर ही एक सेवाभावी संस्था असून संस्थेचे आजपर्यंत विविध सामाजिक, धार्मिक व राजकीय कार्यक्रम राबवले आहेत. संस्थेच्या शाखा कार्यकर्ते वाढवण्यासाठी व तिचे सामाजिक, धार्मिक व राजकीय कार्यक्रम प्रभावीपणे पार पाडण्यासाठी बेलापूर शाखेचे कार्यकर्ते यांनी सामाजिक कार्याची आवड असल्याने निवड संस्थेचे संस्थापक अली सय्यद यांचे मार्गदर्शनाखाली अध्यक्ष सुलतान शेख यांनी केली आहे. बेलापूर शाखा अध्यक्षपदी अलकामा शहा, मोहम्मद अली सय्यद, सचिव आदिल शेख, कार्याध्यक्ष समीर शेख, शामिद राखी, अरमान काजी, अजीम शेख. कार्यक्रमाचे अध्यक्षपदी संस्थाचे अध्यक्ष सुलतान शेख होते. तसेच ईद मिलादुन्नबी निमित्त अभिषेक पाटील खंडागळे यांचे हस्ते प्रसादाचा वाटप करण्यात आला व ईद मिलादुन्नबीचे शुभेच्छा दिले. तसेच लहान मुलांचे नात शरीफ व ईद मिलादुन्नबी निमित्त भाषण झाली. तसेच अरुण पाटील नाईक, राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश सचिव, महाराष्ट्र राज्य यांनीही कार्यक्रमाला उपस्थित राहून सर्वांना ईद मिलादुन्नबीचे शुभेच्छा दिले. या कार्यक्रमाला यशस्वी करण्यासाठी अलाउद्दीन बाबा चौक, रफिक शहा मित्र मंडळ व शेरहीन फाउंडेशन यांनी परिश्रम घेतले. एम एस एस न्यूज साठी एजाज सय्यद.
आजच्या ईद ए मिलादच्या शुभेच्छा देतो. आज आपण मोठ्या उत्साहाच्या वातावरणामध्ये या सणाच्या निमित्त सगळा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. मस्जिदमध्ये देखील लहान लहान विद्यार्थ्यांचा कार्यक्रम थोड्याच वेळामध्ये होणार आहे. या सगळ्या कार्यक्रमाला शुभेच्छा देतो आणि आपल्याला जो काही मोहम्मद पैगंबरांनी शांततेचा, माणुसकीचा आणि एकतेचा संदेश दिलेला आहे, त्या संदेशावरतीच आपण सगळेजण चालून आपण या मागे देखील जो काही भाईचारा राखलेला आहे तोच आपल्या गावात, परिसरात राखूया. पुन्हा एकदा आपल्याला ईदच्या मी शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
परवाना चाहिए, बुलबुल को फूल शमा को परवाना चाहिए, हमको रसूल पाक का दीवाना चाहिए. जो जो भी करता है मेरे आका की बुराई, जो जो भी करता है मेरे आका की बुराई, उसे तो पैदा होते ही मर जाना चाहिए. दिलदार की आमीना का लाल आया, आमीना का लाल, आमीना का लाल आया, आमीना का लाल आया वो नूर वाला जिसकी ऊंची शान, आया वो नूर वाला जिसकी चलते हैं सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। रहमतों के चादर के सर पे साए चलते हैं।